आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये हे संमेलन घडवून आणले त्याबद्दल सर्वप्रथम मनपूर्वक धन्यवाद. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मुलींची पहिली शाळा भिडेवाडा. मुलींची पहिली शाळा अठराशे अठ्ठेचाळीसला सुरू केली भिडेवाड्यात. शिक्षणाची ज्योत पेटवली साऊंनी प्रत्येकाच्या अंतर्मनात. मुलींची पहिली शाळा अठराशे अठ्ठेचाळीसला सुरू केली भिडेवाड्यात. शिक्षणाची ज्योत पेटवली साऊंनी प्रत्येकाच्या अंतर्मनात. नवयुगाच्या क्रांतीचे पाऊल टाकले फातेमा ज्योतिबा संगती. स्त्रियांच्या उद्धारासाठी प्राक्तन पाटी दिली लेकीच्या हाती. नवयुगाच्या क्रांतीचे पाऊल टाकले फातेमा ज्योतिबा संगती. स्त्रियांच्या उद्धारासाठी प्राक्तन पाटी दिली लेकीच्या हाती. अनंत सोसले प्रहार साऊंनी विरोधकांनी किती छळले, शेण शिव्या चिखल झेलुनी शिक्षणाचे आव्हान पेलले. अनंत सोसले प्रहार साऊंनी विरोधकांनी किती छळले, शेण शिव्या चिखल झेलुनी शिक्षणाचे आव्हान पेलले. सावित्रीच्या पावलावर पाऊल ठेवून अनेक पेटल्या क्रांतीज्योती. प्रत्येक क्षेत्रात घेत गगन भरारी, ओंजळीत जपत अक्षर मोती. सावित्रीच्या पावलावर पाऊल ठेवून अनेक पेटल्या क्रांतीज्योती. प्रत्येक क्षेत्रात घेत गगन भरारी, ओंजळीत जपत अक्षर मोती. शिक्षणाच्या पाऊल खुणा आठवून सावित्री सारं पाहत असेल, लेकीच्या प्रगतीचा आलेख पाहून मनोमन सुखावत असेल. शिक्षणाच्या पाऊल खुणा आठवून सावित्री सारं पाहत असेल, लेकीच्या प्रगतीचा आलेख पाहून मनोमन सुखावत असेल. भिडेवाडा साक्षीदार आहे प्रगतिशील साऱ्या क्षणांचा. भिडेवाडा साक्षीदार आहे प्रगतिशील साऱ्या क्षणांचा. वर्तमानाला पडला विसर ऐतिहासिक या वास्तूचा. वर्तमानाला पडला विसर ऐतिहासिक या वास्तूचा. भिडेवाड्याची पाहवत नाही झालेली दुरावस्था आज. भिडेवाड्याची पाहवत नाही झालेली दुरावस्था आज. आणि राष्ट्रीय स्मारक करून चढवू आपण पुन्हा नवा साज. आणि राष्ट्रीय स्मारक करून चढवू आपण पुन्हा नवा साज. चढवू आपण पुन्हा नवा साज. चढवू आपण पुन्हा नवा साज. धन्यवाद.